आपण पाहत आहात तेज तुफान न्यूज, न्यायिक व निर्भीड बातम्यांचे सर्वांचे आवडते नेटवर्क.
स्वारगेट इथं शिवशाही बसमध्ये 26 वर्षीय तरुणीवर अत्याचार झाला होता. सदर दत्ता रामदास गाडे या आरोपीच्या मुसक्या शिरूर तालुक्यामध्ये आवळण्यात पोलिसांना यश आलंय. सदर दत्ता गाडेला लष्कर पोलिसांनी न्यायालयात हजर केले असता त्याची बाजू 5 ते 6 वकिलांनी मांडली आहे. त्या वकिलांच्या पैकी सादिक शाह ॲडव्होकेट आपल्याबरोबर तेज तुफानच्या लाईनवर जोडले गेलेत.
हां वकील साहेब नमस्कार. तेज तुफान न्यूजमधून बोलतोय, संपादक अयुब शेख बोलतोय.
हां बोला ना.
ते आपण ते जे दत्ता गाडे जो आहे स्वारगेट प्रकरणातील जो काय त्या मुलीवर जे अत्याचार झाले होते त्या प्रकरणामध्ये आपण वकीलपत्र भरले, आपण त्या आरोपींच्या बाजूने आहात. काय आपण बाजू स्पष्ट करा, नेमकी काय खरी खरी परिस्थिती काय आहे?
बघा, आरोपीतर्फे मी ॲडव्होकेट SB Shah, Wajid Khan Bidkar, अजिंक्य, 5-6 वकील आहेत त्याच्यामध्ये.
हं?
तर आम्ही आरोपीची कोर्टात बाजू मांडली की आरोपीला आम्ही भेटलो, आरोपीने आम्हाला सांगितले की जे झाले आमच्या दोघांच्या संमतीने झाले, मी कुठलाही बलात्कार केलेला नाही आहे.
हं, हं. हं.
आणि पोलिसांच्या म्हणणं होतं मेहरबान कोर्टात की आम्हाला पोलीस कस्टडी हवी आहे या कारणावरून की त्याचे आरोपीचे कपडे जप्त करायचे, मेडिकल करायचे, तसेच याच्यामध्ये अजून कोणी सहभाग आहे का नाही आहे याचा तपास शोध घ्यायचे आहे. तसेच सरकारी वकिलांचा पण हाच युक्तिवाद होता. हे युक्तिवाद ऐकून दोघांचे युक्तिवाद ऐकून मेहरबान न्यायालयाने आरोपीला 12 मार्चपर्यंत पोलीस कस्टडीचा आदेश केलेला आहे.
बरं. वकील साहेब, आपण बरोबर, आपण आपल्या पक्षकाराच्या बाजूने बोलणारच, कारण कोणीही वकील जर असेल तर वकीलपत्र भरल्यानंतर त्याच्याशी बोलणं झालेलं असतं. त्यांचं म्हणणं असं आहे की त्या आरोपीचं म्हणणं असं आहे की संमतीने हा प्रकार झालेला आहे.
हो हो हो.
परंतु मग जर संमतीने झालेला आहे तर आरोपी तिथं स्वारगेट बस स्थानकावर काय करत होता असं पहाटेच्या वेळी?
त्याबद्दल आपल्याकडे माहिती नाही आहे पुरेशी. जेवढा आरोपीने आपल्याला माहिती पुरवली तेच माहितीच्या आधारावर आपण कोर्टात युक्तिवाद मांडला.
बरं, त्यानंतर आरोपी जो आहे तो पोलिसांना ससेमिरा देत होता, पळून गेला होता, मग नेमकं काय कारण होतं ते?
तो देखील तपासाचा भाग आहे ना, त्याच्याबद्दल मी काही बोलू शकत नाही.
बरं बरं बरं, ठीक आहे, धन्यवाद.
ठीक.
आपण तेज तुफानशी बोलत होता. Thank you.